नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापलं आहे. या प्रकरणावरून आमदार सुरेश धस सातत्याने धनंजय मुंडे यांना लक्ष्य करत आहेत. या प्रकरणी आरोप प्रत्यारोपाची मालिका सुरू असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी सुरेश धस यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं आहे. तसेच संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वी वाल्मिक कराड आणि सुरेश धस संपर्कात होते असा दावाही त्यांनी केला आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे. जोपर्यंत त्यांच्यावरील आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत पक्ष त्यांचा राजीनामा घेणार नाही. संपूर्ण पक्ष त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. या प्रकरणात जे कुणी दोषी असतील त्यांना फाशी झाली पाहिजे ही धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची भूमिका आहे. मात्र या प्रकरणावरून राजकारण सुरू आहे. राजकीय हेतूने धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले जात आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार अमोल मिटकरी यांनी दिली आहे. गेल्या दिवसांपासून एकमेकामागून एक जण धनंजय मुंडे यांच्याविरोधात बोलत आहेत. अंजली दमानिया, सुरेश धस, मनोज जरांगे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करत आहेत. मूळ विषयाकडून लक्ष विचलित करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अनेकांना बीडचं पालकमंत्री व्हायचं आहे. त्यामुळे अशा प्रकारे आरोप करत धनंजय मुंडेंचा काटा काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोपही अमोल मिटकरी यांनी केला आहे. सुरेश धस जर आमच्यावर आरोप करत असतील तर आमच्याकडेही बोलण्यासारखं खूप काही आहे. ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्या 2 दिवसापूर्वी वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांचं संभाषण झालं. त्याचा कथित ऑडिओ पोलिसांकडे असल्याची माहिती आमच्याकडे आहे. घटनेच्या 2 दिवसापर्यंत सुरेश धस हे स्वतः वाल्मिक कराड यांच्या संपर्कात होते, असा दावाही अमोल मिटकरी यांनी केला आहे. तसेच जर वाल्मिक कराडचा खून किंवा खंडणी प्रकरणात दोषी असेल तर मग सुरेश धस यांची चौकशीही करायला पाहिजे, अशी मागणीही त्यांनी केली आहे. 2001मध्ये पाथर्डी तालुक्यातील काठेवाडीमध्ये दारासिंह भोसले गँगने दरोडा टाकला होता. त्यावेळी 4 महिलांवर अत्याचार आणि 2 खून झाले होते. त्यांनी दरोडा घातला. त्यांनी सुरेश धस मित्रमंडळ लिहिलेली टी-शर्ट घातले होते. त्याचे फोटो आमच्याकडे आहेत. खरं तर आपण आपल्या भागात गुंड पोसायचे, वासेपूर घडवून आणायचं, आपण गुंडांचे आका व्हायचे आणि दुसऱ्याकडे बोट दाखवायचं हे चुकीचं आहे, असं प्रत्युत्तरही त्यांनी सुरेश धस यांना दिलं आहे. आम्हाला या प्रकरणात राजकारण करायचं नाही, पण ज्या प्रकारे धनंजय मुंडे यांना डोळ्यासमोर ठेवून राजकारण सुरू आहे, ज्या पद्धतीने त्यांना जातीवरून लक्ष्य करण्यात आलं आहे हे बरोबर नाही. हे पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारं नाही. सुरेश धस यांच्याविरोधात बोलण्यासारखं खूप काही आहे, पण आम्ही योग्य वेळी बोलू. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून लक्ष विचलित होऊ नये ही आमची भूमिका आहे. त्यामुळे सर्वांनी समन्वयाची भूमिका घेणं गरजेचं आहे, अशी प्रतिक्रियाही अमोल मिटकरी यांनी दिली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.